नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला हा जो ब्लाऊज आहे तो पैठणी साडीचा हा ब्लाऊज आहे, याचं मेजरमेंट कसं आणि किती घेतलेलं आहे ते इथे मी दाखवलेलंच आहे. तर बघा, याच्या मेजरमेंटनुसार आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर हा ब्लाऊज जो आहे पैठणी साडीचा डिझायनर ब्लाऊज आहे. तर कशा पद्धतीने मी इथे डिझाईन बनवलेली आहे तेही तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे. तर पहा, इथे अगोदर आपण इथे जो ब्लाऊजचा नेक डीप आहे तो 10चा आहे आणि 10 इंचाच्या अनुसार इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा, आता मी गळ्याचा आकार कसा देत आहे. इथे 3 इंचाची खूण करायची, आतल्या साईडला अर्धा इंच आणि इथे असा कर्व आकार द्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने मी इथे कर्व आकार दिलेला आहे. खालच्या साईडनेही सेम त्याच पद्धतीने कर्व आकार इथे आपल्याला द्यायचा आहे. तर बघा, दोन्ही साईडने मी कर्व आकार दिलेला आहे. खालचा आणि वरच्यामध्ये थोडासा डिफरंट आहे. तर बघा, इथे दोन्ही आकार मी पूर्णपणे कट करून घेणार आहे. आता या पद्धतीने सावकाश आणि व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. आता ही जी पट्टी आत्ता बाजूला ठेवलेली आहे ती व्यवस्थित ठेवायची आहे, पुन्हा आपल्याला ती पट्टी लागणार आहे. आता बघा, पिसाचा भागही मी इथे याच पद्धतीने कट केलेला आहे, म्हणजे मधून दोन्ही भाग आपले इथे वेगळी झालेली आहेत. तर पहा, या इथे अस्तर मी आत ठेवलेला आहे पिसाच्या. आता एक एक अस्तरकडे घ्यायचा आणि दुसरं दुसऱ्या अस्तरकडे या पद्धतीने ठेवून इथे पूर्ण चारही बाजूनी आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर एका पॅटर्नचं मी टीप टाकून दाखवणार आहे कशा पद्धतीने टाकायची. तर बघा, खालच्या बाजूने टाकली. आता साईडच्या डिझाईनच्या बाजूने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शोल्डरच्या बाजूने, बगलेच्या बाजूने आणि पुन्हा राहिलेला जो साईडचा भाग आहे त्या बाजूनेही आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. पूर्ण मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. दुसराही भाग त्याच पद्धतीने मी करून साईडला फक्त डिझाईन पॅटर्न ज्या साईडला आहे तिथे मी याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता बघा, हा जो भाग आहे तो आपल्याला कॅनव्हासवरती मांडायचा आहे. कशा पद्धतीने मांडायचा आणि कुठला भाग ड्रॉ करून घ्यायचा आहे ते लक्ष करून पहा. तर हा जो भाग आहे, खालचा भाग खालच्या साईडला, वरचा भाग वरच्या साईडला ठेवलेला आहे आणि बाहेरून आपल्याला आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा, बाहेरच्या साईडने मी इथे आकार जसाच तसा इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे बाहेरच्या साईडने बघा आता कसं माप घ्यायचं आहे आणि किती घ्यायचं आहे. तर मी 1.5-1.5 इंचावरती इथे मेजरमेंट टाकलेलं आहे. पूर्ण एक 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 छोट्या छोट्या अर्धा अर्धा किंवा पाव पाव इंचाच्या अंतरावरती आपल्याला 1.5-1.5 इंचाचं इथे मेजरमेंट टाकायचं आहे. पहा, इथे मी 1.5-1.5 इंचाचं मेजरमेंट टाकत आहे. याच पद्धतीने तुम्हीही टाकून घेणार आहात.
आणि ज्या ठिकाणी आपण मेजरमेंट टाकलेलं आहे ते पूर्णपणे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हा जो गळ्याचा आकार होता तर त्या आकाराच्या आतला साईड नको होता, तर बाहेरचा साईड 1.5 इंचाने कपडा एक्स्ट्रा किंवा कॅनव्हास आपल्याला हवा होता. आता याचं कॅनव्हासचं मी कटिंग करून घेते. हा कॅनव्हास कुठे आणि कसा वापरायचा तेही तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी कॅनव्हासचं पूर्णपणे कटिंग करून घेत आहे. बघा, वरच्या साईडला तर ओपन होता, ज्या साईडला जॉईंट आहे तो बाजूला निघून जाईल आणि दोन कॅनव्हासचे जे तुकडे आहेत ते दोन साईडला वेगळी होणार आहेत. आता बघा, आपण घेणार आहोत काठ. पैठणी साडीचा काठ, ब्लाऊजचा जो काठ होता तो मी बाजूला करून घेतलेला आहे. उलट्या भागांवरती बघा असा कॅनव्हास मी इथे ठेवलेला आहे आणि इथे टिप टाकून घेणार आहे. पूर्ण चारही बाजूने टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला इथे कॅनव्हासच्या. पहा, इथे कॅनव्हासच्या चारही बाजूने मी टिप टाकून घेतलेली. त्यानंतर दुसरा काठही याच्यात ॲडजस्ट होत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा दुसऱ्या काठावरती टाका. बघा बरोबर आहे का ते चेक करायचं आहे. लेफ्ट राईट चेक करून या पद्धतीने बसत होता का ते चेक केलेलं आहे मी आणि बसलेला आहे म्हणून मग मी इथे टाकलेला आहे. जर तुमच्याकडे काठ छोटा असेल तर तुम्ही अशा प्रकारची डिझाईन करू शकत नाही आणि दोन साईडला म्हणजेच ब्लाऊज पिसाला दोन्ही साईडला काठ आले तर एक काठ जो आहे तो या पॅटर्नसाठी वापरायचा आणि दुसरा काठ जो आहे तो स्लीव्हसाठी. कधीही एक काठ जो आहे तो स्लीव्हसाठी वापरायचा असतो. तर इथे दोन काठ आलेले होते त्यामुळे मी या पद्धतीने डिझाईन करून घेतलेली आहे. काठांचं पॅचवर्क इथे मी डिझाईन केलेलं आहे. तर बघा, साईडने बरोबर फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे मी साईडनं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे दोन्हीचंही. तर बघा, या पद्धतीने मी इथे फॅब्रिक कट केलेलं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण हे कट केलेलं होतं साईडचं एक्स्ट्राचं फॅब्रिक त्या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवायचं आणि आपल्याला साईडने टिपा टाकून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने इथे सध्या आपण लॉक वगैरे काहीही केलेलं, सॉरी, इथे कपडा आपण पलटी मारून घेतलेला नव्हता अगोदर किंवा गोट वगैरे दिलेला नव्हता. तर आता याला कसं ॲडजस्ट करायचं, इथे दोरे वगैरे निघू नयेत तर त्याच्यासाठी सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे कसं करायचं. तर बघा, या पद्धतीने मी इथे दोन्ही साईडने टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता दोन्ही पॅटर्नच्या साईडने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर पहा, या पद्धतीने सेम कॉर्नरवरती कॉर्नर आला पाहिजे आपला. तर माझा कॉर्नरवरती कॉर्नर आलेला आहे. तुमचाही कॉर्नरवरती कॉर्नर येणं गरजेचं आहे, कारण डिझाईनचा लुक जसा आपल्याला हवा तसा येण्यासाठी कॉर्नरवरती कॉर्नर येणं फार गरजेचं आहे.
तर बघा इथे मी दोन्ही साईडने टिपा टाकल्यावरचा शोल्डरचा कपडा होता थोडासा तो एक्स्ट्राचा बाजूला काढून घेतलेला आहे. आता हा जो आहे कलर साडीचा कलर आहे. इथे मध्यभागी मी एक टिप टाकत आहे. इथे अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकत आपल्याला टिप टाकायची आहे. तर बघा मी इथे अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट टाकत मी टिप टाकत आहे. जो मधला सेंटरचा भाग होता त्याचा जो गळ्याच्या खाली उरलेला भाग होता त्या भागाच्या हिशोबाने आपल्याला टिपा टाकायच्या आहेत. तो भाग चेक करून घ्यायचा. बघा इतका आहे का, तर असेल तर कपडा बाजूला काढून घ्यायचा आणि नसेल तर इथे टिपा टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा आता ज्या सेंटरवरती आपण टिप टाकलेली होती त्याच्या सेम साईडनं आपल्याला टिप टाकून पाहिजे आहे. सेंटर इथे आपल्याला सेंटरची टिप जी आहे नंतर काढून घ्यायची आहे, पण साईडच्या ज्या टिपा आहेत त्या काढायच्या नाही आहेत. तर बघा दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने मी इथे टिप टाकून घेणार आहे. पहा अशा पद्धतीने मी इथे टिप टाकून घेत आहे. आता हे एक्स्ट्राचा कपडा किंवा दोरे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचं. इथे वरच्या साईडला जो उरलेला कपडा आहे तर तो आपण स्लीव्ह डिझाईनसाठी वापरलेला आहे. बाकीचा कपडा कट करून घ्यायचा. तर बघा हा साधी कटोरीमध्ये निघलेला कपडा आहे. याच्यामध्ये आपल्याला हा जो खालचा भाग आहे तो बसत आहे का ते चेक करू. जर बसलंच तर आपण तो जशाच तसा कपडा घेणार आहोत. तर बघा इथे बसलेलं आहे, त्यामुळे जशाच तसा मी इथे कपडा घेतलेला आहे. वरून आणि खालून सरळ लाईन मारायची आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने टिपा टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. सॉरी, लाईन टाकून घ्यायची आणि ते कट करायचं आहे. बघा सेंटरवरती सेंटर ठेवायचं आणि वरती एक टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. दाब टीप टाकूयात त्यावरती. त्यानंतर कपडा आतल्या साईडला पलटी करून उरलेल्या तिन्ही साईडने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर साईडचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घेऊयात. तर साईडचं फॅब्रिक मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे तर गोटाची पट्टी लावायची आहे. तर बघा इथे मी गोटपट्टी अगोदर बनवून ठेवलेली होती आणि ती पट्टी इथे दुमडवून लावायची आहे. बघा इथे मी दुमडवलेलं आहे. कॉर्नरवरती थोडीशी पट्टी दुमडवली तरच व्यवस्थित बसेल, म्हणजेच आपला जो गोट होणार होता तो व्यवस्थित होईल. आता याही साईडला आपल्याला इथे गोटपट्टी लावून घ्यायची आहे.
पहा, इथे दुमडवून घेऊयात. या पद्धतीने मी दुमडवून घेतलेला आहे. आता कट टाकून घ्यायचा आणि कट टाकल्यानंतर आपल्याला इथे गोट बनवून घ्यायचा आहे. गोट जो आहे जिथे आपण डिझाईन बनवणार आहोत तिथला गोट अतिशय फिनिशिंगमध्ये आला तरच त्या ब्लाऊजला किंवा डिझाईनला लुक येतो. बऱ्याच जणींचा गोट व्यवस्थित येत नाही. जर गोट व्यवस्थित येत नसेल तर इथे छोटीशी पट्टी बनवून तुम्ही टाकू शकता, पण जर तुमचा गोट व्यवस्थित येत असेल तरच तुम्ही इथे गोट टाकू शकता. बघा बघा गोट इथे कलर थोडासा फ्लॅश मारत आहे, पण गोट खूप सुंदर आलेला आहे. असाच तुमचाही गोट आला पाहिजे. आता सेम याच पद्धतीने मी दोन्ही साईडचा गोट टाकून घेणार आहे. म्हणजे आपला डिझाईनचा लुक आहे तो पूर्णपणे तयार नाही झाला तरी अर्धा आपला लुक पूर्ण तयार होणार आहे. सेम याच पद्धतीने मी इथे आता गोट टाकून घेणार आहे. तर बघा, दोन्ही साईडला मी गोट टाकून घेतलेला. त्यानंतर साडीच्या कलरची इथे मी लेस वापरणार आहे. पहा, इथे साडीच्या कलरची लेस जसं इथे काठ आहे तसं काठांच्या बाहेरून आपण इथे लेस टाकणार आहोत. इथे कॉर्नरवरती लेस थोडीशी टर्न करायची किंवा त्याला फोल्ड करायचं आहे आपल्याला. बघा, इथे या पद्धतीने वापस आपल्याला टीप टाकायची आहे. आणि दुसऱ्या साईडला जर लेस लहान असेल तर एकच टीप टाकली तरी चालतं, लेस थोडी ब्रॉड असेल तर दोन्ही साईडने टीप टाकणं गरजेचं आहे. तर पहा, इथे मी दोन्ही साईडने टीप टाकून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडची ही लेस मी इथे लावून घेणार आहे. पहा, या पद्धतीने मी दुसऱ्या साईडची लेसही लगेचच जोडून घेत आहे. इथेही कॉर्नरवरती लेस थोडीशी टर्न करा. पहा, एक साईडची टीप माझी तयार झालेली आहे. लगेचच दुसऱ्या साईडची ही टीप आपण इथे देऊन घेऊयात. या पद्धतीने मी दुसऱ्या साईडची ही टीप लगेचच देऊन घेतलेली आहे. हा जो कपडा आहे तो सेंटरवरती ठेवायचा या पद्धतीने अर्धा करून आणि सेंटरवरती अशा पद्धतीने ओपन करायचा आणि उरलेल्या भागावरती आपल्याला इथे अशा खुणा करून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने मी खुणा करून घेतलेले आहेत. आता हा जो डिझाईनचा पॅटर्न आहे तो याच्यावरती आपल्याला व्यवस्थित मांडायचा आहे. त्या अगोदर एक्स्ट्राचं पॅटर्न खालच्या साईडचं जे आहे ते आपल्याला कट करायचं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक इथे मी कट करून घेतलेलं म्हणजे आपल्याला डिझाईन पॅटर्न मांडण्यासाठी व्यवस्थित होतो. तर पहा इथे डिझाईन पॅटर्न या पद्धतीने मी लावून घेतलेला आहे. त्यानंतर याही साईडने आपल्याला पॅटर्न लावून घ्यायचा आहे. आता राहिलेले पाठीचे टक्स लगेचच देऊन घ्यायचे. मेजरमेंट व्यवस्थित घेऊन पाठीला खुणा करून घ्यायचे आहेत आणि टक्स देऊन घ्यायचे आहे. तर मी इथे खुणा करून टक्स देऊन घेणार आहे. दुसऱ्या साईडलाही आपल्याला इथे टक्स द्यायचे आहेत. दुसऱ्या साईडचेही मी इथे टक्स दिलेले. त्यानंतर आपल्याला इथे पाठीची पट्टी जोडायची आहे. तर बघा इथे मी पाठीची पट्टी जोडून घेणार आहे. पाठीची पट्टी जोडून आतल्या साईडला आपल्याला पलटी करून घ्यायची. तर इथे पट्टी जोडून मी आतल्या साईडला पलटी करून घेणार आहे, म्हणजे आतल्या साईडला आपल्याला टिप टाकायला व्यवस्थित जाईल. तर पहा इथे मी आतल्या साईडला आता पट्टी जी आहे ती टर्न करून घेणार आहे. पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करायची आणि त्याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा ब्लाऊजचा लुक किती सुंदर झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.